आता तरी नीट वाग. ही जुन्या गोष्टीत महाराज फार सुंदर. देव पूर्ण करतो ह्यांचे शब्द. कोण पूर्ण करतो? देव. शब्दाच्या पलीकडे जात नाही. मोठा देवी नाही, मोठा देवी, त्या मोठा देवीवर एकच देवी अशी जगात, एकच देवी ती, तिथं पशु हत्या होत नाही. ती पशु हत्या कुणी बंद केली? संत वामन भाऊ. लक्षात आलं का नाही? वामन भाऊ कुणीतरी वामन भाऊला गैनाथ गडावर बातमी सांगितली. म्हणले भाऊ जरा बोरच आहे की तुम्हाला? होय बोर व्हायला लागले, खाली बोर व्हायला लागले. मी मोकाळ पांढरं करू का गावाकडे? म्हणजे नाही ना, संतांच्या अभंग आहे, संतांच्या गोष्टी सांगू. म्हणले काय झालं मग ती हे घडलेल्या आहेत सगळ्या. होय महाराज घडलेल्या ऐकल्यात का नाही तुम्ही? ऐकल्या तुम्ही तर ऐकल्या का सगळ्या गोष्टी, घडलेल्या गोष्टी लक्ष्मण महाराज. आणि मग काय ए असं वजन घरी बी वजन हाणतोय मी. असे मारवाड लोक कोणी आले की बायकोला ए चहा का ती म्हणले नसते करी, चला हॉटेलमध्ये. भेतो काय मी? भेट नाही. आपण भेट असतो, आपल्या अजिबात भेट नाही, अजिबात नाही. हो ना, एक दिवशी मलाच बायको म्हणले भांडे घासा, मला मला न्या लावला सासऱ्याला फोन. हा म्हणलं ओ मामा तुमची पोरगी मला भांडे घासा म्हणाय. ते म्हणले माझं धुणं जायचं निवांत बोलू. मी पुन्हा ठेवून दिला, पुन्हा नकोच म्हणलं बोलायचं नको. पुन्हा मामाचा आला काय तुम्ही उगं लावला तुझा असा आहे लेकरं कसे म्हणलं तूच काही चला ना तर मोह कुठं काय बघायचं, लक्ष द्या, सोडून द्या. चला ते ह्याच्यावर चांगलं मोठा दिवे, त्या मोठा दिवर तिथं बकरे पडाय एवढे 100-200 बकरे कापले जायचे. इकडे बघा, इकडे बघा, वामन भाऊला कळालं ही बातमी की भाऊ आपल्या मोठ्या दिवर तिथं पशु हत्या होती, बकरे कोंबडे बकरे कापले जाते. भाऊ म्हणले बर, म्हणले हो हो कवार भाऊ उद्या. चला म्हणले. तुम्हाला सुंब कळतं का बाजाच? कात्या सुंब काय म्हणतात? हा सुम सुम कळत. ती सुंब घेतले, असले 2-4 लाकडं घेतले आणि कपट घेतले, कपट. आणि तिथं जिथं हत्या होती पशु हत्या, ती दगड मांडलेले एक मसोबा बिसोबा काय असं ती चौकून अशी लाकडं रवली, अशी कंपाऊंड केले सगळं. आणि सुंबानं कुंपण केलं आणि 2-4 जागे असे बोर्ड लावून टाकले आणि त्याच्यावर लिहिलं काय, जो कोणी इथे बळी देईल, जो कोणी इथे बळी देईल त्याचा घरचा बळी जाईल, कळावे आपला वामन. ऐकायला लागलं का? माणसं बकरंती घेऊन यायचे, जो कोणी इथे बळी देईल त्याचा घरचा बळी जाईल, असं काय नसते म्हणजे. मग खाली असायचं कळावे आपला वामन वामन निघायचे माणसं. वामन वामन वामनाची शपथ बी घेत नाही तिकडल्या भागात माणसं, घेतच नाहीत महाराज, शक्यच नाही घेणं. आणि त्या भागात कलेक्टर बी नोकरीला लागला, पहिली पगार तुम्हाला गैनाथ गडावर नेऊन द्यावा लागते. लक्षात आलं का नाही?
सुखासुखी. एक जण असं खाण्याचं लाच होत, घर जवळच होतं, खुरं बिरं त्याला मिळायचं, ती जवळच असायचं. तिथं ती गेलं, काय रे महाराज काय झालं? म्हणजे जो कोणी ते बळी देईल त्याच्या घरचा बळी जाईल, कळावे आपला. हो म्हणून हे बी असते का म्हणलं, असलं कुठे काय खरं असते का काय? अरे बाजूला म्हणला, अशी सुरी घेतली, असंच बकऱ्याच्या मानावर अशी इकडं मुंडक्यानं मान टाकलं, ती पोराला पलीकडे झटका आहे ना घरात संगट बायको बोंबलतच आली. तुम्हाला म्हणले होते ना भाऊच्या नादी लागू नका, पोरग मी कळायला लागलं माझ्या गोष्टी. मला हुकी आली नाही. मी कशासाठी बोलवले? संत बोलले की ते फक्त बोलून जातात, पूर्ण करण्याचं काम देव करतो. लक्षात आलं का नाही? आपला म्हणून त्यांना कृपावंत असं म्हणतात. तुम्ही संत माय बाबा कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानू. पण मला असं वाटतंय ते संत जे अवताराला.